प्रथमतः आज पार पडलेल्या परिवहन समिती सभापतीच्या निवडणुकीमध्ये मला भारतीय जनता पार्टीने संधी दिलेली आहे. लातूर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब, तसेच मुख्यमंत्र्याचे स्वीय सहाय्यक अभिमन्यूजी पवार साहेब, लातूर शहर जिल्हाध्यक्ष शैलेशजी भैया लवटी साहेब, लातूर शहराचे महापौर सुरेश तात्या पवार, स्थायी समितीचे सभापती शैलेशदादा गोजमगुंडे व परिवहन समितीमधले माझे सदस्य व लातूर शहर महानगरपालिकेचे सर्व नगरसेवकांचे मी प्रथमतः आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये परिवहन समिती लातूर शहरामध्ये म्हणजे योग्य वाटचाल करेल आणि सध्या म्हणजे पूर्ण गोष्टीचा मी म्हणजे अभ्यास करून मी येणाऱ्या काळात तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन.
सिटी बसची संख्या वाढेल का शहराला?
हो, नक्कीच. येणाऱ्या काळामध्ये आमच्या मीटिंगमध्ये आम्ही city buses, mini city buses असतील, मोठ्या रस्त्यावरचे मोठे सिटी बसेस असतील, यांचाही आम्ही प्रस्ताव तयार करून आम्ही ब ब ही करेल, म्हणजे प्र त्याचं शासन दरबारी पाठवण्याचा मानस आमचा आहे.
शासनाची.